छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे आज सुद्धा जर का पुतळा बघितला तर त्यांचा जो जिरेटोप आहे ती त्यांची ओळख आहे ती त्यांची ओळख आहे जशी एकेकाची -एक -एक ओळख असते पुणेरी पगडी महात्मा ज्योतिबा फुलेंचं ते वेगळं एक मुंडाचं बिरसा मुंडाचं एक वेगळंच असं छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप अक्षरशः लाचारी किती करावी प्रफुल्लभाई भाई तुम्ही त्यांना टोप्या घाला दुसऱ्या कोणत्याही टोप्या घाला पण महाराजांचा जिरेटोप तुम्ही ज्यांच्या डोक्यावरती ठेवताय ते थे डोकं कसं आहे ते पहिलं तपासा तुम्ही या महाराजांचा अपमान करताय तुम्ही लाचार झालात वा तुमचा तुमचा प्रश्न येतो तुमची लाचारी तुमच्यापाशी त्यांचं आमचं काही देणं घेणं नाहीये पण कोणाचं कौतुक किती करायचं मोदीजींच्या चरणी लीन होताना तुम्ही माझ्या छत्रपतींच्या जिरेटोपाची ती जी काही होती शान ती घालवता असं काय नेमकं का मोदीजीने केलंय महाराष्ट्रासाठी इथे तुम्ही सगळेजण जमलेला पालघरा मतदारसंघ आहे मला सांगा ह्या सगळ्या त्यांच्या अट्टा किती जमीन आता तुमच्याकडे शिल्लक राहिले सगळे पाच पाच प्रोजेक्ट रेल्वेचे हे सगळे गुजरातकडे बुलेट ट्रेन गुजरातला तुम्ही जाणार कोण बुलेट ट्रेनमधनं वसईला थांबणार आहे का बुलेट तुम्ही तुमचं काम केलं होतं आणि मी महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे जातो तिकडे पहिला प्रथम हात जोडून माफी मागतो कारण मीच ते पाप केलं होतं मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी मतं मागितली होती तुमच्याकडे मीच पाप केलं होतं आता मला त्याची लाज वाटते आणि तुम्ही विचार करा मगाशी मी जे सांगत होतो की तुम्ही त्यावेळेला भाजपाबरोबर गळ्यात गळा घातला होता बरोबर आहे पण जो भाजपा अटलजी आणि आडवाणीजींच्या वेळेला होता तो भाजप आता राहिलेला नाहीये अजिबात राहिलेला नाहीये जो भाजप ज्या शिवसेनेनी त्यांना कठीण काळात जी एक मदत केली तुम्ही विचार करा आता हे चारसो पार पाच पार, पार जाऊ द्या आकार भाजपात तडीपार येत ठरवलेलंच आहे पण संपूर्ण देशात भारतीय जनता पक्षाचे दोन खासदार होते फक्त दोन तुम्हाला कोणाला माहिती आहे दोनच खासदार होते आणि तेव्हा जर का शिवसेनेनी साथ दिली नसती तर मोदीजी तुम्हाला दिल्लीचं तक्त नसतं दिसलं अटल बिहारी वाजपेयी तुम्हाला केराच्या टोपलीत टाकायला निघाले होते त्या दंगलीनंतर राजधर्म का पालन करना होगा हे त्यांचं वाक्य होतं आणि अख्ख्या देशामध्ये एकमेव व्यक्ती हिंदू हृदय सम्राट ही तुमच्या सोबत तुमच्या पाठी उभी राहिली नसती तर मोदीजी तुमचा उदय राज्य देशाच्या क्षितिजावरती झाला नसता मग चौदा साली तुम्ही माझी सई घेतलीत पंतप्रधान व्हायला एकोणीस साली घेतलीत आणि एकोणीस साली तुम्ही पंतप्रधान झाल्यानंतर तुम्ही शिवसेनेचा विश्वासघात केला उद्धव ठाकरेचा विश्वासघात केला बरं घरी येऊन तुम्ही गेलात ज्या शिवसेना प्रमुखांच्या पुत्राने तुमच्या पंतप्रधान पदाच्या पाठिंब्याच्या पत्रावरती सही केली मला खरोखर मला लाज वाटते की एवढी माणसं निर्ढावलेली कशी असू शकतात ते आज मला बालासाहेब की नकली संतान म्हणतात नकली संतान म्हणजे हा एवढा खालच्या पातळीवरती विचार करणारा माणूस त्याच्या हातात आपण देश म्हणजे आपल्या देशाचं भवितव्य म्हणजे तुमचं आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांचं आयुष्य द्यायचं जो हिंदू हृदय साम्राट्याच्या मुलाला नकली म्हणतो उद्या तुम्हाला नकली बोलेन यांचं मानसिक संतुलन नक्की बिघडलं असावं किंवा भारतीय जनता पक्षाने त्यांच्यावरती एवढा दबाव टाकला असेल कारण त्यांच्याकडे दुसरा चेहरा नाहीये इंडिया आघाडीला जे विचारतात की तुमच्याकडे चेहरा कोण चेहरा कोण आमच्याकडे आहे तो चेहरे तुम्ही काळजी करू नका